मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 4 शेळ्या आणि 2 बोकड विक्रीसाठी आहेत साबीया गोट फार्म मध्ये. ऑफर किंमत सर्व काही सांगणार आहे. हे पहा, सुरुवातीला 4 मधल्या या 3 शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉप मध्ये. या शेळ्या आहेत 4 दात आणि 6 दात फ्रेश. उंची आहे 34, 35, 36 इंच. 2 ते 2.5 महिने गाभण आहेत. यांची ऑफर आहे 3 शेळ्याची किंमत फक्त 35,100 रुपये. 3 शेळ्याची किंमत 35,100 रुपये ऑफर आहे या 3 शेळ्या. आणि यानंतर ही एक शेळी पहा, ही शेळी आहे फ्रेश 8 दातावर, उंची 36 इंच, 4.5 महिने गाभण. हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण एकदम टॉपमध्ये. 4.5 महिने गाभण आहे, फ्रेश 8 दात, उंची 36 इंच. हिची ऑफर आहे किंमत फक्त 23,100 रुपये. 23,100 रुपये ऑफर. आणि यानंतर हे पहा, हे 2 बोकड, यातला काळा बोकड आहे 4 दातावर, उंची 40 इंच, त्याची ऑफर आहे किंमत फक्त 25,100 रुपये. आणि दुसरा बोकड आहे 2 दातावर, उंची 38 इंच, त्याची ऑफर आहे किंमत फक्त 23,100 रुपये. 65 ते 70 किलोचे बोकड आहे ते, टॉप क्वालिटी बीटलमध्ये. साबीया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा.